आज महिला प्रत्येक क्षेत्रात यशाचे शिखर पार करत यशस्वी होत आहेत. त्याप्रमाणेच आता महिलांनी उद्योग व्यवसायात मोठ्या प्रमाणात पुढे येण्याची गरज असल्याचं मत पुणे विभागाचे उद्योग सहसंचालक शैलेश राजपूत यांनी व्यक्त केलं आहे. फिक्की महिला आघाडीच्या वतीने महिला उद्योजकता मेळावा पुण्यात आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी ते बोलत होते. ते म्हणाले की आता केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांनी नवउद्योजकांना घडवण्यासाठी विविध योजना आणल्या आहेत. बऱ्याच योजनांमार्फत अनुदान देखील देण्यात येत आहे. या व अशा अनेक योजनांचा लाभ महिलांनी घेण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले. या महिला उद्योजकता मेळाव्याच्या समन्वयक सुरभी प्रकाश दीक्षित यांनी या कार्यक्रमाची भूमिका उपस्थित महिलांना सांगितली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी फिक्की महिला आघाडीच्या पुणे अध्यक्षा पिंकी राजपाल होत्या. या कार्यक्रमास पुणे शहर व जिल्हा विभागातून महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. यावेळी महिलांना विविध क्षेत्रात उपयुक्त अशा महिला विशेषाधिकार कार्डचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी पुणे उद्योग विभागाचे संचालक शैलेश राजपूत, फिक्की पुणेच्या अध्यक्षा पिंकी राजपाल, या कार्यक्रमाच्या समन्वयिका सुरभी प्रकाश दीक्षित, निमिषा ढाकरे यासह फिक्की महिला आघाडीच्या प्रमुख पदाधिकारी तसेच महाराष्ट्र शासनाच्या उद्योग विभागाचे आणि जिल्हा उद्योग केंद्राचे प्रमुख अधिकारी यांनी महिलांना उद्योगविषयक मार्गदर्शन केले.